अनंत चतुर्थीच्या म्हणजेच गणेश विसर्जनाच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनीला, सर्व जनतेला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. खरं तर गणरायाला आज निरोप देताना दंड काटून म्हणजे अशी अवस्था निर्माण झाली. अनेक ठिकाणी आता मी बघितलं की आरती करताना आमच्या नातवाच्या देखील डोळ्यात पाणी होतं. एवढे दिवस मनोभावे पूजा केल्याच्या नंतर निरोप देताना त्या भावना होत असतात, परंतु या भावनाला आवर घालून सर्वांनी अतिशय शांततेमध्ये श्री गणेशाचं विसर्जन केलं पाहिजे. प्रशासनाच्या वतीनं, महापालिकेच्या वतीनं कृत्रिम तलाव निर्माण केलेले आहेत, त्या तलावामध्ये गणपतीचं विसर्जन केलं पाहिजे. आणि मी अनेक ठिकाणी बघितलं की काही ठिकाणी मुस्लिम बांधवांनी देखील श्री गणेशाची स्थापना केली. श्री गणेशाच्या याच्यासाठी साहित्य पुरवण्याचं काम देखील ते करतायत. म्हणजे सर्व धर्म समभावाचा संदेश देणारा गणपती या नांदेड जिल्ह्यामध्ये बसलेले आहेत. म्हणून तमाम जनतेला माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, राजकीय कटुता विसरून मामा भांजे एकत्र आल्याचं दिसलं.
असं आहे की माझ्याकडे गणपतीच्या आज विसर्जनाच्या वेळी मी सर्व पक्षात जे जे संबंधित आहेत त्या सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. कारण शेवटी घरगुती कार्यक्रम आहे, भावनेचा कार्यक्रम आहे. आपण बघितलं की काँग्रेसची मंडळी आली, उबाठाच्या शिवसेनेचे पदाधिकारी आले, शिंदे साहेबाच्या शिवसेनेचे पदाधिकारी आले, पवार साहेबाच्याही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आले, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आले, दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आले, म्हणजे वंचितचे देखील पदाधिकारी आले. मी असा काही भेदभाव केलेला नाही. शेवटी पक्ष सोडून, राजकारण सोडूनही काही वैयक्तिक संबंध असतात, ते संबंध जोपासण्याचं काम मी केलेलं आहे आणि त्यामुळं माझ्या विनंतीला मान देऊन ही सगळी मंडळी आली. त्यांचाही मनापासून प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांना पण विनंती केली होती, ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. पत्रकार मित्रांना विनंती केली, ते देखील माझ्या विनंतीला मान देऊन आले. त्याच्यामुळे सगळ्या क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी श्री गणेशाच्या विसर्जनाच्या आरतीच्या निमित्तानं उपस्थित राहिली. त्याबद्दल सर्वांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि परत एकदा या अनंत चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आता गणेशाला एवढं साकडं घातलं, मध्ये गणेशाचं आगमन झाल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा सगळ्यात जास्त नुकसान झालं. मी एकच प्रार्थना केलेली आहे की येणाऱ्या काळात जे नुकसान झालं त्याच्यातून शेतकऱ्याला संकटातून सावरण्याची शक्ती द्यावी आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचं संकट पडू नये अशी मी प्रार्थना मनोभावे श्री गणेश.